नमस्कार मित्रांनो, सध्या सकाळचे पाच पन्नास होत आहे आणि मी मम्मीच्या कामावरती आहे. इथे जे राहतात दादा ते बाहेर गेले म्हणून मी इथे झोपायला आलो आहे. ही जी बेरी तुम्हाला दिसते डॉगी, हिच्यासाठी मला यावं लागतं. पाच दहा मिनिटात मला लगेच कॉलेजसाठी निघायचं आहे. मी बॅग रेडी केली आहे. सध्या मी इथे केळी खातो आहे आणि दूध पितो आहे. बाकी बेरी मस्त बसल्या तिथे. सगळेजण बाहेर गेल्यानंतर बेरी अशी थोडीशी अपसेट होते, सो म्हणून ती थोडी शांत शांत राहते, नाहीतर ती खूप खुश असते. पण आता बघा कशी बसले. मी झालो आहे रेडी. सव्वा सहाची दुर्गानगरवरून बस असते थ्री थर्टी नाईन, जी डायरेक्ट विलेपार्लेला थांबते. पटापट आपण निघूयात, बेरीला बाय करूया, कारण की जर ही बस गेली तर आपल्याला जोगेश्वरीला जावं लागेल. सो हा प्रवास खूप लांबचा होतो, म्हणून एकदाच बस पकडली तर डायरेक्ट आपण कॉलेजच्या इथे पोहोचतो. Bye berry. मी डायरेक्ट तुम्हाला विलेपार्लेला जाऊन भेटतो. बस वगैरे पकडायला थोडीशी घाई होणार आहे. आली आपली बस थ्री थर्टी नाईन. सो हे आहे आपलं कॉलेज. आपला वर्ग जो आहे तो चौथ्या माळ्यावरती आहे. मानस येतोय तो बघा. तर मी वर आलोय आणि आमचा अजून लेक्चर सुरू झाला नाही आहे. धार्मिका पण आत्ता झाले, पण ती सध्या थोडंसं विचारात आहे. तुम्हाला साठे कॉलेजबद्दलची बातमी कळालीच असेल. संध्या पाठक नावाची एक मुलगी आहे, एकवीस वर्षाची, टी वायला होती ती, आणि तिने तिसऱ्या मजल्यावरून उडी मारली किंवा तिला कोणी ढकललं गेलं हे अजून कळालं नाही आहे, पण तिने सुसाईड अटेम्प्ट केलं. हे आमचं संपूर्ण कॉलेज आणि तुम्हाला खाली ग्राउंड फ्लोअर दिसत असेल. हा फर्स्ट फ्लोअर, हा सेकंड फ्लोअर आहे आणि हा थर्ड फ्लोअर आहे. सो हे जे कॉरिडॉर आहे इथून त्या मुलीने जे आहे ते सुसाईड अटेम्प्ट केला, जे की तुम्हाला अंतर दिसत असेल किती जास्त आहे. तुम्हाला जर याचं अंतर कमी वाटत असेल, पण प्रत्यक्षात बघायला गेल्यावरती हे खूप जास्त अंतर आहे, कारण की आम्हाला बघून तिथे बघून अशी भीती वाटते, पण आम्ही तिकडे जाऊन एकदा बघितलं जसं उंची किती आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला इतकी भीती वाटली, कारण की त्याच्या आधी आम्हाला काही वाटत नव्हतं, पण असं घडल्यानंतर थोडंसं आपल्या मनात ते विचार आले. पण तिथून पडल्यावरती ॲक्च्युअलमध्ये कोणीही मरू शकतं किंवा हातपाय तुटू शकतात. आत्ता आपण जातो आहोत yoga करायला. सर अचानक आले आणि ते बोलले की थर्ड फ्लोअरवर जे आहे ते yoga वगैरे करतायत, म्हणजे सुरू आहे. सो आपण आता ते करायला जातो आहे.
Since last ten years, working for fitness club, workshop.
Finally आम्ही आलो आहोत yoga करून, म्हणजे आज सुरू आहे आमचा लेक्चर आहे म्हणून आम्ही बाहेर आलो आहे. आणि आज International Yoga Day असल्यामुळे आज हे सगळं सेशन ठेवलं होतं आणि खूप मजा आली. एवढं खूप गोष्टी कळायला की बाबा yoga करायला हव्यात, कारण की आम्ही आता बघितलं की आम्ही बिलकुल भैया पण बिलकुल पण स्ट्रेचेबल नाही आहे, कारण की आत्ता बघितलं आम्ही
लय मजा आली गाईज, लय मजा. मी तर अजिबात नाही, मी बसू नाही शकत आहे मांडी घालून चार मिनिटं पाच मिनिटं.
आत्ता बघितलं की आम्हाला किती गरज आहे, म्हणजे आपण एक्सरसाइज वगैरे करतो पण yoga केल्यानंतर yoga केल्यानंतर मेन कळालं की खूप गरज आहे आपल्या बॉडीला, कारण की ज्यांनी जे आसन सांगितले ते सुद्धा आम्हाला जमत नव्हते.
मला तर भरपूर करायचं सौर्य, आपण जाऊया.
सो बघू आता करायला हवं भाई रोज.
मला एवढं हसायला येतं ना भाई, मी काय करू नाही शकत आयुष्यात जर बॉडी स्ट्रेचेबल नाही.
आम्हाला साधी मांडी करून बसायला बोलले, त्याच्यात पण हिचे पाय दुखत होते.
माझे पाय दुखायला लागले. सांगते तुम्हाला, फ्लेक्झिबल व्हा, yoga करा, सगळं करा भाई, माझ्यासारखं करून घेऊ करून घेऊ.
सध्या दुपारचे साडेबारा होत आहेत. मी पटापट फ्रेश होतो आणि काहीतरी खाऊन घेतो आधी. परवा दुपारी मी चायनीज खाल्लं होतं, त्याच्यामुळे माझं पोट बिघडलं आणि मग काल काहीच खाल्लं नाही, फक्त मी फालुदा खाल्ला आणि आज सकाळी दोन केळी खाल्ल्या, बस तेवढंच. कारण की दीड दिवस झाले माझ्या पोटात काहीच नाही आहे. सो म्हणून पटापट खातो काय. सध्या संध्याकाळचे सहा वाजता आहेत आणि जेवल्यावरती मी लगेच झोपलो, कारण की मला खूप अशक्तपणा आला होता. पटापट आपण चाय पिऊयात आणि अभिषेक येतोय, आपण आरेमध्ये जाणार आहोत. थोडंसं फिरूयात, कारण की जास्त चालणार नाही आहे. सवय जी होती माझी रनिंगची ती पूर्णपणे निघून गेली. हे बघा, मी इथे डेज लिहिले, day twenty four, twenty five, एवढे माझे दिवस झाले होते आणि मी सहा तारखेला क्लिनिंग केली होती. पंधरा दिवस झालेत मी काहीच केलं नाही लिटरली. म्हणून आज आपण चालूयात. अभिषेक असतो तेव्हा आमचं चालणं जे आहे ते भरपूर होतं, कारण की आम्ही खूप लांब लांबपर्यंत जातो, मग मला चालण्याचं टेन्शन राहत नाही. सो पटापट चाय पिऊया आणि निघूयात लगेच. चला, अभिषेक पण आलाय. सो तीन किलोमीटर आम्ही आता चाललो आहे, अजून आम्ही पुढे जातो आहे आणि इथून आपण परत घरी जायला निघणार आहोत. अभिषेकसोबत थोडंसं चर्चा चालल्यात इतिहासाबद्दल, कारण की याला इतिहासाबद्दल खूपशी माहिती आहे, म्हणून तो मला सांगतो सगळ्या गोष्टी. खूपशीच आहे भाई, म्हणजे माझ्यापेक्षा तर डबल टिबल जास्त आहे, डबल टिबल पण नाही, दहा गुणा जास्त आहे, म्हणून हा सगळं मला सांगतो. आणि एक विषय निघाल्यावरती त्याला फांद्या फुटत जातात, सो म्हणून तो विषय वाढतो. आणि अभिषेक ते सांगत सांगत मग मजा येते अजून ते ऐकायला. एक दिवशी मी खूप लांबपर्यंत गेलेलो, म्हणजे नऊ ते दहा किलोमीटर मी चाललो नॉनस्टॉप, आणि चालता चालता मला एक गावदेवीचं मंदिरपर्यंत मी गेलो, कारण की मी आधी एका हबाले पाडा म्हणून एक पाडा आहे गोरेगावला, मी तिथपर्यंत गेलो होतो. मग तिथून येताना रस्ता शोधत शोधत अचानक गावदेवीचं मंदिर दिसलं, पण आता आम्ही रस्ता चेंज केला आहे, परत दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे. गावदेवीच्या मंदिरात जाऊया, मी पण कधी गेलो नाही, तिथे दर्शन वगैरे घेऊया, मग परत घरी जायला निघूया. सो आम्ही पोहोचलो आहोत गावदेवी मंदिरात. सध्या सव्वा सात वाजता आहेत आणि आपण दर्शन घेऊया, थोडं पाणी पिऊयात, कारण की मला वाटते आठ नऊ किलोमीटरपर्यंत आम्ही चाललो आहे सध्या. सो खूप चालणं, दोन्हीमध्ये पण पाणी नाही, खूप दिवसापासून बंद वाटते. ते बसायची इच्छा होते पण आम्हाला उशीर झाला आहे, साडेसात वाजता. पॅसेज खूप मोठा आहे आणि इथे बसण्यासाठी पण सिटिंग्स वगैरे लावलेत. तहान तर भरपूर लागले, पण इथे पिण्याचं पाणी आम्हाला कुठेच मिळालं नाही, आता घरी जाऊनच प्यावं लागणार आहे. तुम्हाला जे ते डोंगर दिसतंय तिथे व्हाईट बिल्डिंग आहे, मी तिथपर्यंत जाऊन आलो आहे. तर ते जे डोंगर आहे तो एक फिल्म सिटीचा भागच येतो, म्हणजे ते फिल्म सिटीच आहे, तिथे खूपसे शूट वगैरे होतात आणि आता खूप मोठे मोठे सेटअपसुद्धा तिकडे लागलेत.
गायचा समोरून व्ह्यू बघा किती सुंदर वाटतंय. अंधार झालाय पण हे बिल्डिंगचे लाईट्स वगैरे लागलेत आणि किती सुंदर वाटतंय हे बघा, एवढा अंधार झालाय. ह्या रोडच्या इथे भरपूर खेकडे आहेत आणि बघा मी हा काळावाला खेकडा एक पकडलाय, जो की आमच्या इथे रस्त्यावरच होता तो. अभिषेकने सुद्धा एक पकडलाय, हा बघा. आणि याचे नांगे बघा खतरनाक, याला सोडून देऊयात आपण. आणि हे जे ठिकाण तुम्हाला दिसतंय भरपूर आहे, तुम्हाला आता अंधारात काहीच दिसणार नाही, पण इथे बरेच खेकडे आहेत. त्या गॅपमध्ये पाणी वगैरे म्हणजे जातं तिथे. आणि हा बघा, हे बघा गेला. हे बघा इथे व्हाईट खेकडा आहे, त्याच्या मागे एक खेकडा आहे. हा बघा आपण सोडलेला गायब झाला. चला आम्ही सव्वा सहाला निघालेलो घरातून आणि आत्ता सध्या सव्वा आठ होत आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता आम्ही किती चाललो आहे. म्हणजे दोन अडीच तास आम्हाला आत्ता झालेत आणि आम्हाला खरंच खूप तहान लागले. आम्ही कधीपासून पाण्याच्या शोधात आहे, म्हणजे कोणाकडे मागितलं नाही, फक्त मंदिरात आम्ही बघितलं पण तिथे पाणीच नव्हतं. सो आता घरी जाऊनच आपल्याला प्यावं लागणार आहे. हे सध्या कमल तलाव आहे आणि आता आपल्याला तिकडून वर मॉडर्न बेकरीकडे जायचं आहे. चालता चालता अचानक आमच्या समोर एक साप येतो. हा एक कॉमन क्रेट स्नेक आहे, जो की दिसायला किती सुंदर दिसतोय बघा. आम्ही जस्ट रस्त्यातून चालत होतो आणि एका फुटाच्या अंतरावर लगेच तो आम्हाला दिसला आणि लगेच आम्ही थांबलो अचानक. आणि त्याचं नाव कॉमन क्रेट असं आहे. मजा आली बघायला आणि खूप अंधारात होतो, अचानक आमचा पाय पडला असता, चावला देखील असता तो, पण बरं झालं तो आम्हाला होप सो दिसला. सध्या तर मी या ब्लॉगला एंड करतो. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. Thank you so much for watching. Bye bye, take care.